श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे सतराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध द्वितीया व तृतीया, मंगळवार, दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक चार दोन एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, साडेसातीचा त्रास कसा कमी करावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कुंडली शास्त्राप्रमाणे, ज्योतिषी शास्त्राप्रमाणे साडेसातीचा त्रास प्रत्येक राशीच्या व्यक्तीला भोगावाच लागतो. ग्रहमानाचे परिणाम कोणालाही टाळता येणार नाहीत, परंतु धर्मशास्त्रामध्ये असे काही मंत्र आहेत की त्याच्या जपाने हा त्रास जरी संपूर्णपणे टाळता येणार नसला तरी सौम्य करता येईल व उपासनेने त्रासाची तीव्रता कमी करता येईल. एका दर्शनार्थीने अत्यंत काकुळतीने मला वरीलप्रमाणे विनंती केली. मला त्याची दया आली. तात्काळ मी सांगितलं की तुम्हाला शनीचा एक मंत्र देतो, तो नीट ऐका व त्याचा नीट जप करा, म्हणजे साडेसातीचा त्रास सौम्य होईल. माझे वाक्य पूर्ण होण्या अगोदरच तो मला सांगू लागला की त्याच्या पंथातील गुरूंनी धर्मपुस्तकातील एक शनीचा मंत्र दिलेला आहे. त्याचा त्याने अनेक वेळा जप केला, परंतु काही उपयोग झाला नाही. मी सांगितलं की मला ह्यातील जास्त कळत नाही, तू तुझ्या पंथातील गुरूंच्या सांगण्याप्रमाणे वाग, असे म्हणून त्याला रवाना केले. जेव्हा धर्मपुस्तकातील शनीचा मंत्र तुम्ही वाचता तेव्हा तो संस्कृत भाषेतील श्लोक असतो, मंत्र नसतो. जेव्हा श्रेष्ठ गुरुमुखातून तुम्ही ऐकाल तेव्हा त्याला मंत्राचे स्वरूप येते व मार्गदर्शन करताना गुरूंनी केलेल्या मंत्राच्या उच्चारणाबरोबर अदृश्य शक्तीही दिलेली असते. या भक्ताने कोणा एका व्यक्तीकडून, गुरुकडून हा मंत्र ऐकून अनेक वेळा जप केला होता, परंतु त्याचा त्याला कधीच चांगला परिणाम जाणवत नव्हता. हा अनुभव जमेस धरून जर माझ्या मुखातून हा मंत्र ऐकून उपासना केली असती तर आमच्या शक्तीने त्याचा साडेसातीचा त्रास हमखास कमी झाला असता. परंतु त्याचा शहाणपणा त्याला आडवा आला. त्याच्या नशिबात नव्हते. तो तोंडाशी आलेला घास तोंडात न जाता बाजूला जमिनीवर फेकला गेला.
जेव्हा गुरु मार्गदर्शन करतात तेव्हा भक्ताने संपूर्णपणे शांत राहून नीट ऐकावे, मध्ये मध्ये बोलू नये. या मार्गदर्शनावर घरी जाऊन विचार करून कसे आत्मसात करावे, कशी उपासना करावी हे निश्चित करावे व जर मार्गदर्शनातील काही गोष्टी समजल्या नसतील तर दुसऱ्या दिवशी एकांतात पुन्हा गुरुदेवांना विचारून समाधान करून घ्यावे, तरच मार्गदर्शनाचा उपयोग होईल व सोबत दिलेली अदृश्य शक्ती मदत करेल, नाहीतर ती वाया जाईल व भक्त कोरडा तो कोरडाच राहील. आयुष्यात प्रगती साधण्याचे खूप प्रयत्न करून सुद्धा हाती यश येत नाही, असे का होते? परमपूज्य सद्गुरूंनी खुलासा केला की प्रगती साधण्यासाठी कितीतरी ज्ञात अज्ञात अडथळे दूर करावे लागतात. बाहेरगावी जाताना एका भक्ताच्या घरी जाण्याचा प्रसंग आला. त्याने मला हाच प्रश्न विचारला. जेव्हा मी त्याच्या घराच्या परिसरात पाऊल ठेवले तेव्हा मला विचित्र वाटून मी जरासा अस्वस्थ झालो. मी त्याला विचारले, हे असे का होते? त्याने खुलासा केला की त्याचे आजोबा मोठे कर्तृत्ववान होते. त्यांनी मोठे नाव कमावले, मोठी इस्टेट कमावली. ते गेल्यावर त्यांची कायम आठवण राहावी म्हणून त्यांच्या अस्थी बंगल्याच्या परिसरात पुरून ठेवल्या आहेत. तेव्हापासून आमच्या घराची अधोगती सुरू झाली. असे का घडत होते ते आम्हाला कळले नाही. मी त्या भक्ताला खुलासा केला की तुमच्या प्रगतीत हा अदृश्य अडथळा आहे. प्रथम त्या पुरलेल्या अस्थी बाहेर काढून नदीमध्ये किंवा समुद्रात विसर्जन करा. त्याशिवाय तुमच्या कुटुंबाला चांगले दिवस येणार नाहीत. लोक भावनेच्या भरात काहीही करतात, परंतु त्याचे परिणाम काय होतील याचा विचार करीत नाहीत. भावनेच्या भरात एखादा फोटो लावला तर ठीक होईल, परंतु दुसरे काही घरात ठेवू नका. संसारात वडिलांची किंवा आजोबांची मदत व्हावी म्हणून सामान्य लोक गेलेल्या वडिलांच्या किंवा आजोबांच्या अस्थी घरात किंवा परिसरात पुरतात, हे चूक आहे. काही लोक त्यावर समाधी बांधतात व दर महिन्याला त्या तिथीला समाधीला हार घालून त्याच्या पुढे नारळ फोडतात. हे सर्व चूक आहे. असं करू नका. गेलेल्या माणसाची कितीही आठवण केली तरी ते कधीच परत येणार नाहीत. उलट त्यांची आठवण करून आपल्या मनाला दुःख होईल व क्लेश वाढतील. आमचं म्हणणं असं आहे की गेलेल्या व्यक्तीचे फोटो देखील लावू नका. गेलेल्या व्यक्तीची स्मृती जितक्या लवकर विसरली जाईल तितके चांगले होईल. म्हणजे मनुष्य आनंदी राहून उर्वरित आयुष्य सुखात घालवू शकेल. इथे अशा मृतदेहावर समाधी बांधली असेल अशा समाधीच्या दर्शनाला जाऊ नका. त्याने तुम्हाला आनंद न मिळता उलट दुःखच होईल.
पुढील प्रश्न आहे, राजसत्ता श्रेष्ठ का धर्मसत्ता श्रेष्ठ? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की राज्यावर राज्य करण्यासाठी राजसत्ता श्रेष्ठ आहे, परंतु त्याच्यावर धर्मसत्तेचा अंकुश असणे आवश्यक आहे, तरच ह्या श्रेष्ठत्वाला महत्त्व आहे. मनुष्याच्या कल्याणासाठी भगवंताने धर्म स्थापन केला. संसारात कसे वागावे, व्यवहारात कसे वागावे, राजकारणात कसे वागावे
हे भगवंताने राम व कृष्ण या मनुष्य अवतारात वागून दाखवले आहे.
व उत्तम प्रकारचा आदर्श डोळ्यासमोर निर्माण केला आहे. हिरण्यकश्यपू हा फार बलाढ्य राजा होता. त्याची सत्ता ही अमर्याद होती, म्हणून तो अधर्माने वागत होता. स्वतःपेक्षा दुसऱ्या कोणीही मोठा नाही असा त्याला गर्व होता. त्याचे गर्वहरण करण्यासाठी भगवान विष्णूने प्रल्हादाच्या रूपात त्याच्या पोटी जन्म घेतला. प्रल्हाद नेहमी म्हणत असे की ईश्वराची सत्ता सर्वात मोठी व श्रेष्ठ आहे. हिरण्यकश्यपूला हे पसंत पडत नसे. एके दिवशी ह्या गोष्टीवर फार मोठा वाद झाला. प्रल्हाद म्हणत असे की ईश्वराची सत्ता श्रेष्ठ आहे, कारण तो सर्व चराचरात सृष्टीमध्ये पसरलेला आहे. पण हे हिरण्यकश्यपूला मान्य होईना. तो म्हणत असे,
जर ईश्वर सर्व ठिकाणी पसरलेला आहे तर कुठेही दिसत का नाही?
त्या घराला लाकडी खांब होते. हिरण्यकश्यपूने विचारले, बोल, ह्या लाकडी खांबात तुझा देव आहे? प्रल्हाद म्हणाला, हो आहे ना. तेव्हा त्या शक्तिशाली हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. खांब तुटला व त्यातून नृसिंह अवतारामध्ये भगवंत प्रकट झाले व त्यांनी हिरण्यकश्यपूचा नाश केला. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचा पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.